गणेश चतुर्थी आली की सर्वात आधी लक्षात येते की नैवेद्य प्रसादासाठी कोणते व कमी साहित्यामध्ये झटपट कसे मोदक बनवायचे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिष किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मोदक बनवण्यासाठी साहित्य बघूया. एक मोठी वाटी पोहे घेतले आहे, जे खायचे पोहे असतात तेच पोहे घेतले. पाऊण वाटी गूळ घेतला, अर्धी वाटी साजूक तूप घेतलं, इलायची घेतली, 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम घेतले. सर्वात आधी आपल्याला गॅसवर पॅन ठेवला आहे, छान गरम झाला, त्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आणि 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये पोहे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे पोहे तुपामध्ये भाजल्यामुळे मोदकाला खूप छान चव येते, म्हणून मी तूप टाकून भाजत आहे. तुम्ही याऐवजी कोरडे पोहे भाजले तरीही चालतात. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत पोहे भाजायचे. छान पोहे भाजले गेले आहेत. कलर न बदलता भाजायचे आहे. भाजलेले पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्याच पॅनमध्ये काजू आणि बदाम थोडे भाजून घ्यायचे, अगदी अर्धा मिनिटभर. छान भाजले आहेत, तेही काढून घ्यायचे एका वाटीमध्ये. पोहे आता छान थंड झाले आहे, मस्त कुरकुरीत दिसत आहेत. पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये काजू बदाम टाकून घ्यायचे, इलायची त्यातच टाकून घेणार आहे. झाकण लावून याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. या पद्धतीने अशी बारीक पावडर तयार करायची. त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. सर्व गूळ मी इथे टाकून घेणार आहे. झाकण लावायचं, ऑन ऑफ करत मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान ओलसर होतं गुळामुळे. सर्व मिश्रण मी इथे मिक्सरला फिरून घेतलं, त्याचे गोळे फोडून घ्यायचे. छान एकजीव झालं आहे गुळामुळे. हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल पण हे छान मोदक बनतात. त्यामध्ये आपण 1 चमचाभर तूप टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं तूप टाकल्यानंतर. सर्व मी इथे एकजीव करून घेतलं आहे. खूप झटपट होतात हे मोदक, अजिबात वेळ लागत नाही आणि 7 ते 8 दिवस आरामशीर टिकतात. मी इथे एक मोदकचा साचा घेतला आहे, त्याला आधीच तूप लावून घेतलं. बदामचे काप लावून घेणार आहे. तुमच्याकडं तुम्हाला लावायचे असले तर लावा, नाही लावले तरीही चालतं. त्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं टाकायचं आणि छान असं दाबून घ्यायचं आहे. छान असं दाबून दाबून भरायचं म्हणजे मस्त मोदक तयार होतो.
भरपूर असं मी सारण त्यामध्ये टाकून घेतलं. दोन्ही बाजूने छान दाबून घ्यायचं. तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता मस्त असा मोदक तयार झाला आहे. हा पोह्याचा मोदक खूप छान लागतो, नक्की तयार करून बघा. तुम्हाला या गणेश चतुर्थीला खूप साऱ्या jyotis kitchen चॅनलमध्ये मोदकच्या रेसिपी बघायला मिळतील. नक्की जाऊन बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या एका कमेंटमुळे मला प्रोत्साहन मिळतं. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिस किचनला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.